18 जानेवारीला उबाठा सेनेने करूळ घाटातील वाहतूक सुरू करण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. मात्र शनिवारी उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घाटाची पाहणी करून प्रशासनाला पुन्हा एकदा जानेवारी अखेरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. तसेच घाट मार्ग सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सेनेच्या या आंदोलनाकडे प्रशासनाचे व ठेकेदारांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. करूळ घाटातून 15 जानेवारीपर्यंत वाहतूक सुरू करण्यात येईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले होते. यावर उबाठा सेनेच्या वतीने 15 जानेवारीला वाहतूक सुरू झाली नाही तर 18 जानेवारीला घाटातून वाहतूक सुरू करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार शनिवारी दुपारी उबाठा सेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर, माजी आमदार वैभव नाईक, राजन तेली, शिवसेना नेते सतीश सावंत, सुशांत नाईक, नंदू शिंदे, स्वप्नील धुरी, मंगेश लोके, लक्ष्मणराव राणे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते करूळ चेक नाका येथे आले. त्यांना तिथे काही वेळ पोलिसांकडून थांबविण्यात आले. त्यामुळे पदाधिकारी संतप्त झाले. आम्ही घाटाची पाहणी करण्यासाठी जात आहोत असे सांगितल्यानंतर त्यांना सोडण्यात आले. संपूर्ण घाटाची पाहणी करीत असताना पदाधिकारी घाटातील शेवटच्या वळणापर्यंत गेले. त्या ठिकाणी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. प्रशासनाची जबाबदारी आहे तरीही गेले वर्षभर करूळ घाट बंद आहे. रस्त्याचे 36% काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. या रस्त्याची गुणवत्ता तपासावी आणि जानेवारी अखेरपर्यंत किमान घाटातून एकेरी वाहतूक सुरू करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आलेला आहे. क्वालिटी कंट्रोल जर म्हणाल तर मला वाटतं जवळजवळ 36% हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. रिटर्निंग वॉल जर पाहिली नजरेने तर चांगला पाऊस जर झाला तर आतासुद्धा या रिटर्निंग वॉल पडू शकतील आणि म्हणून क्वालिटी कंट्रोलने सुद्धा ह्याची जी काय गुणवत्ता तपासते ह्या रस्त्याची गुणवत्ता तपासावी. पण ह्या जानेवारीच्या आत कोणत्याही परिस्थितीत ह्या रस्त्याची एकेरी वाहतूक ह्या प्रशासनाने चालू करावी, जिल्हाधिकाऱ्यांनी चालू करावी आणि जर जिल्हाधिकाऱ्यांनी चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये शिवसेना ठिय्या आंदोलन ह्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही.
तसेच घाटाच्या संदर्भात शिवसेना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन त्यांना संपूर्ण माहिती देणार आहोत. घाटाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. त्याचप्रमाणे अतिशय संथ गतीने घाटातील काम सुरू आहे. हा स्पीड वाढवणे आवश्यक असून जानेवारी अखेरपर्यंत वाहतूक सुरू झाली नाही तर संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने करू असे सांगितले आहे.
आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांशी आत्ता वैभव नाईक मी आता बोललो आहे. सोमवारी त्यांच्याकडे बसायचं ठरलेलं आहे. सोमवारी जर ह्या बैठकीमध्ये जर निर्णय नाही झाला तर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांनाही भेटून इथली वस्तुस्थिती, आता व्हिडिओ शूटिंग पण केले, बऱ्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम आहे. घाटात जी काही रुंदी लागते ती ह्या ठिकाणी दिसत नाही. तसंच बऱ्याच ठिकाणी जे त्याला प्रोटेक्शन वॉल आहे ती सुद्धा कमकुवत त्या ठिकाणी दिसते, बऱ्याच ठिकाणी झालेली पण दिसत नाही. आणि वैभववाडी ते करूळ मधल्या रस्त्याचा बऱ्याच ठिकाणी अजून होणं पण बाकी आहे. आणि म्हणून जे कॉन्ट्रॅक्टरचं स्पीड आहे हे स्पीड अत्यंत कमी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय गडकरी साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या जातील आणि वेळोवेळी जसं मग संघटनेच्या बैठकीत ठरेल, जर ही एकतर्फी वाहतूक जे सगळे पदाधिकारी म्हणतायत लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी चालू करावी. जर चालू झाली नाही आणि जर चांगलं काम झालं नाही तर पुढे संघटनेच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी चालू राहतील.
तळ कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा हा महत्त्वाचा घाट आहे. हा घाट बंद असल्यामुळे प्रवासी, पर्यटक, व्यापाऱ्यांना मोठा फटका बसला आहे. तसेच माजी आमदार वैभव नाईक म्हणाले, आपण संपूर्ण घाटाची संपूर्ण पाहणी केली आहे. घाटातील काही भाग पूर्ण झाला असला तरी काही भागातील काम अपूर्ण आहे. या घाटातील ठेकेदार व अधिकारी यांना असं वाटतं आहे की आम्ही कसेही वागलो तरी आम्हाला कोण विचारणार नाही, तर अशा गुर्मीत त्यांनी राहू नये. सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून जानेवारी अखेरीस घाटातून एकेरी वाहतूक सुरू झाली नाही तर प्रशासनाला जाग आणण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
पर्याय व्यवस्था म्हणजे एक लाईन सुरू करून हा घाट सुरू करावा, कारण ठेकेदाराकडे पूर्ण काम तुमच्या आम्ही बघितल्याप्रमाणे येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये तरी पूर्ण काम होईल असं वाटत नाही. त्यामुळे एक लाईन तरी या ठिकाणी सुरू करावी. त्यासोबत जिल्हाधिकारी त्या अधिकाऱ्यांशी बोलू आणि ठेकेदारांनी एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोणच विचारणार नाही, अधिकाऱ्यांनी सुद्धा एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोण विचारणार नाही. तर आम्ही सर्वजण लोकांना घेऊन जर हा रस्ता सुरू झाला तर निश्चित जाब विचारू.
Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.